नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, उद्या दत्त जयंती आहे आणि आमच्या गावामध्ये आमच्या तुरळ हरेकरवाडीमध्ये आहे ना माझा मित्र आहे संजय बामणे म्हणून, तर त्याने आहे ना छानपैकी श्री दत्तगुरूंचं मंदिर देखील बांधलं आहे आणि त्याच्या मूर्ती जी आहे त्याचं कदाचित आत्ता आगमन झालं आहे. ते आपण आता थोडीशी काहीतरी मिरवणूक आहे ते देखील पाहूया आणि आजच्या ब्लॉगला आपण अशी सुरुवात करूया. आमच्या आत्या देखील आली होती मुंबईला, बरेच दिवस राहिली आणि आता आता आहे आका घरी जातेस, जा व्यवस्थित. हा चला आपण बघूया मिरवणूक कशी आहे ती आणि आजच्या ब्लॉगमध्ये काय होईल काहीच ठरवलेलं नाही. चला आता आपण झटपट मिरवणुकीकडे जाऊया आणि पाहूया मिरवणूक कशी आहे ती. तर आपला मित्र देखील आलाय बा, स्पेशल दत्त जयंतीसाठी आलाच वाटतं.
हा साहेब. अरे नमस्कार साहेब, मग स्पेशल दत्ताजींसाठी
अरे जबरदस्त. खरं तर आपला मित्र आहे, मुंबईला असतो, एकदम हायफाय एरियामध्ये. कुठे तुझं घर आहे?
गिरगाव
गिरगावमध्ये राहतो. <laughs> कधीतरी जाऊया याच्या घरी.
जाऊया जाऊया, मग यायचंच आहे आपलं घर.
आणि आपली गाडी देखील आली. येऊ दे येऊ दे येऊ दे. चला मूर्ती आणली आहे ना, हा चला बघूया.
बघ ना.
चला मंडळी, श्री दत्तगुरूंची मूर्ती आणली आहे. आपला मित्र आहे पंड्या. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. खरं तर आमच्या या भावावरती आहे ना खरंच श्री दत्तगुरूंची कृपा आहे आणि त्याची बरीच अशी म्हणतात ना कामं किंवा मग त्याच्या सदिच्छा पूर्ण झाल्यात दत्तगुरूंच्या कृपेने. आणि आज मोठा सोहळा करतोय तो त्यांच्या आशीर्वादाने, बरोबर ना? हा, त्याच्याशी आपण नंतर गप्पा मारू, आता तो घाई गडबडीत आहे. ठीक आहे, आता काय म्हणतोय तू नाचायला पुढे आहे ना, वाजवायला? बरं बरं.
तर मंडळी आज आहे दत्त जयंती आणि आजचा आहे दुसरा दिवस. खरं तर काल मिरवणूक झाल्याच्या नंतर आपण सकाळी म्हणजे आज आहे ना रत्नागिरीला गेलो होतो, त्याच्यामुळे आपल्याला दिवसभर काही ॲक्टिव्हिटी झाल्या त्या पाहता नाही आल्या. पण बघा छानपैकी आहे ना केली जाते तसं इकडे केली गेलेली आहे. श्री दत्तगुरूंची मूर्ती आज प्रतिष्ठापना केलेली नाही, उद्या सकाळी आहे. कार्यक्रम बघा किती छान झाला आहे. आता जेवण आहे, महाप्रसाद आहे, तर आपण आता महाप्रसाद घेऊया आणि उद्या सकाळी तुम्हाला भेटू. आणि इकडे बघा छानपैकी प्रसादाची वगैरे व्यवस्था केली आहे.
उद्या आहे ना?
उद्या आहे कलशारोहण आहे, उद्या आहे.
आज कार्यक्रम पण काय?
आज कार्यक्रम ऑर्केस्ट्रा आहे आणि भजन आहे, सुश्राव्य भजन, असे दोन कार्यक्रम आहेत आणि लहान मुलांचे डान्स आहे.
हां बरोबर. चला आता बरोबर, आता आपण उद्या सकाळीच भेटू मूर्ती स्थापनेच्या वेळी.
उद्या सकाळी आणि कलशारोहण आहे सकाळी. उद्या उद्या नऊ वाज उद्या नऊ वाजल्यापासून चालू होणार आहे.
सकाळी ना चालू आहे. चला, सगळी माहिती आपल्याला आजाने दिली आहे. आता सकाळी भेटतो. महाप्रसाद आहे, महाप्रसाद घेतो आणि ऑर्केस्ट्रा बघतो.
हां,
ऑर्केस्ट्रा काही मराठी आणि हिंदी गाण्यावरती काही असेल ना,
माझ्या जास्त मराठी आपले दत्तगुण लावणी आहे.
लोक लावणी वगैरे असेल. चला आता सकाळी भेटू डायरेक्ट मूर्ती स्थापनेच्या वेळी आणि कळशारोहणाच्या वेळी.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्त, आरती ओवाळीता हरली भवचिंता. जय देव जय देव. कृष्ण पंचगंगा निजस्थानी क्षेत्र दाखवून गेले गाणगापूर नगरी. तेथे.
<laughs> मंडळी, आज आहे ना सकाळी सकाळी मस्त विधिवत पूजा झाली आणि होम हवन तर झालं आणि मूर्ती स्थापना देखील झाली. आपल्याला आरती अटेंड करता आली. आता आहे ना गावच्या ठिकाणी कार्यक्रम म्हटल्यानंतर बेंजो बिंजो सगळ्या गोष्टी असतातच. आता पाठीमागे बघताय बेंजोचं मस्तपैकी वाजवणार आहेत, आपण ऐकणार आहोत. मंडळी, आताच आपण कार्यक्रमाकडून घरी जातोय. खरं तर काल दत्त जयंती होती, पण आज मूर्तीची प्रतिष्ठापना केली खरं तर. आणि आणि काल आपण यांना रत्नागिरीला गेलो होतो आणि त्याच्यामुळे सकाळपासून जो काही कार्यक्रम झाला तो शूट करता नाही आला. खरं तर या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं झालं तर भरपूर श्री दत्तगुरूंचे भरपूर असे भक्त असतात ज्यांची नितांत श्रद्धा श्री दत्तगुरूंवरती असते. त्यापैकीच एक माझा मित्र संजय बामणे. खरं तर लहानपणापासून मी त्याला पाहतोय. अक्षरशः दत्तगुरूंची सेवा तो त्याच्या शालेय जीवनापासून करत आलाय. तो गृहस्थ आश्रमात आहे, म्हणजे त्याचं लग्न झालं आहे आणि त्याचा परिवार आहे. म्हणजे एवढ्या कालांतराने सलग श्री दत्तगुरूंची तो सेवा करतो आणि आज त्याचं खरं मला वाटतं स्वप्न पूर्ण झालं असावं. त्या त्याच्या घराच्याच बाजूला श्री दत्तगुरूंचं त्याने असं छान असं आणि सुंदर असं मंदिर बांधलं आहे. सो अशीच श्रद्धा, नितांत श्रद्धा जर तुम्ही देवावरती ठेवाल की तुमची स्वप्न देखील पूर्ण होतात. अध्यात्माचा भाग आहे, कदाचित काही लोकांना ते पटणार नाही, पण असो, आपण ज्या ज्या ठिकाणी असे कार्यक्रम होतात त्या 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 ठिकाणी जातो. मस्तपैकी कुठेतरी बाजूला एकदम शांत कोपऱ्यामध्ये जाऊन अशा अध्यात्माच्या ज्या वातावरणाचा आनंद असतो तो अनुभवतो.
तर मंडळी, हा कार्यक्रम मी सलग शूट केला. I hope तुम्हाला तो आवडला असेल. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या श्री दत्तगुरूंचे जे जे कोणी भक्त आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सो मंडळी, भेटूया कोकणातल्या आणखीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. येवा कोकण आपलोच असा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री गुरुदेव दत्त.